नमस्कार, माझे नाव पिनाक विश्वास पटवर्धन आहे. मी जोगेश्वरी, मुंबई येथे राहतो. मी पार्ले टिळक विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सातवीत आहे. मी आज श्लोक क्रमांक एकोणीस निवडला आहे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. ज्या वेळेस आपण सत्यापासून दूर जातो तेव्हा मिथ्य म्हणजेच खोटे आपल्याला जवळचे वाटते. स्वतःला खरं ठरवण्यासाठी आपण खोट्याचा आधार घेतो. लहानपणापासूनच आपले आई वडील व शिक्षक आपल्याला उपदेश देत असतात. त्यातीलच एक म्हणजे कधीही खोटं बोलू नका, कायम सत्यच बोला. समर्थ रामदास स्वामींनी एकोणीसाव्या श्लोकातून आपल्याला हीच शिकवण दिली आहे, म्हणून मी या श्लोकाची निवड केली आहे. शाळेचा अभ्यास पूर्ण झाला नसला की आपण आजारी असल्याचं नाटक करून शाळेत जाणे टाळतो. शाळेत किंवा खेळताना मित्राशी भांडण झाल्यास आपणच कसे बरोबर व समोरचा कसा चूक हे ठरवण्यासाठी आपण सहज खोटे बोलतो. मात्र हे खोटे जेव्हा सगळ्यांसमोर उघडे होते तेव्हा आपण त्यांचा विश्वास कायमचा गमावून बसतो आणि आयुष्यभरासाठी आपले मोठे नुकसान करून घेतो. या श्लोकातून मिळालेली शिकवण मी नेहमी लक्षात ठेवीन आणि इतरांनीही खरे बोलावे यासाठी प्रयत्न करीन. धन्यवाद.